नमस्कार, मी सारिका आणि एस सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काही नाही, दोन मिनटं असेच आले मी तुमच्यासाठी की काय चाललंय, कसं चाललंय, लाईव्ह नसल्यावर कसं वाटतं, साड्या मिळाल्या का? साड्या मिळाल्या तर प्लीज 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 सगळ्यांनी कमेंट करा की ताईकडं किती लवकर मटेरियल मिळालं. माझी ही एक गुरुदक्षिणा समजा, पण मला कमेंट पाहिजेत की ताईकडचं मटेरियल हे कसं मिळतं वेळेत. दुसरी गोष्ट, एक एक घेतीये मी, त्याच्यामुळं मी आता त्या दिवशीच्या साड्या सगळ्या साड्या गेल्या, आता नुसती मी ब्रेसलेटवर आहे, संपूर्ण ब्रेसलेट घालवणार आहे आणि मग कॉस्मेटिककडे येणार आहे. तर थोडंसं थांबा आणि देते तुम्हाला, मी सगळं देणार आहे, सगळं तुम्हाला व्यवस्थित मिळणार आहे. कॉस्मेटिक थोडासा उशीर होईल, कॉस्मेटिक आहे सगळं, पण भरणारी मी एकटी आहे, त्याच्यामुळं थोडंसं मला सहाय्य करा, मिळेल सगळ्यांना. दुसरी गोष्ट, ताई दोन महिने झाले, ताई तीन महिने झाले, ब्रेसलेट मिळालं नाही, हे मिळालं नाही, ते मिळालं नाही. अरे तीन महिने तुम्ही काय करत होता? तीन महिने तुम्ही काय करत होता? आणि आता तुम्ही तीन महिन्यांना सांगता ताई पैसे माघारी दे. एकतर पैसे माघारी देणं हे माझ्या स्वतःच्या ह्याच्यात कुठेही बसत नाही. हा ठीक आहे, मी चुकले, मी माफी मागेल, हा सॉरी तुमचं दोन महिने माझ्याकडनं नाही गेलं, पण मी आता पाठवत आहे. पण त्यावेळी तुम्ही काय बोलता माझ्याशी? तुला द्यायचं नसेल, पैसे बुडवी बाई असशील, तुझी लायकी नसेल तर तू आमचे पैसे माघारी दे. अरे हे तीन शब्दामध्ये तुम्ही हे पण बोलू शकला असता, ताई तुझ्याकडं खूप काम असतं, आम्ही हाय नंबर करायचा राहून गेलो, पण आज माझा नंबर आलाय ना, तर ताई आज ब्रेसलेट पाठवून दे का, तर माझा विश्वास आहे की ब्रेसलेट घरात आल्यावर माझी परिस्थिती बदलणार आहे. ज्यांनी काही गोष्टी माघारी केल्या, ज्यांना मी पैसे माघारी केले, त्या लोकांचे आत्ता काय दिवस आहेत हे तुम्हाला कधी ना कधी कमेंट बॉक्समध्येच कळेल की ताईची रेकी डावलू नका, नाहीतर काय घडतं याच्या अनेक उदाहरणं आपोआप आपल्या मैत्रिणी तुम्हाला इथं येऊन सांगायला लागतील. तर हात जोडून विनंती आहे माझी, मी चांगली अशी चांगलीच आहे, वाईट अशी मी वाईटच आहे. तर तुम्ही गोड बोलाल तर मी गोड बोलेल आणि दोघांच्या गोड बोलण्यातनं जी रेकी तयार होईल ती तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. पण तुम्ही अडग्यात वागलात तर मी अडगं उत्तर देणार आणि मग त्याच्यातनं ती रेकी फळाला जाणार नाही. त्यामुळं एक ताई समजताना तर तुम्ही तुमच्या घरातल्या ताईशी बोलता का असं? थोडंसंही करा. एखादी बाई म्हणते, ए बघून घेईन तुला मी माझे दीडशे रुपये खाल्ले. अरे तुमचे दीडशे रुपये घेऊन काय करायचंय मला? जी ताई तुम्हाला सोळाशे रुपयाचा क्रिस्टल फ्रीमध्ये देऊ शकते तर ती ताई तुमचे दीडशे रुपये खाईल का? थोडंसं तरी तुम्हाला आहे का की तुम्ही नवी, आम्ही काय तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघत बसायचे का? अरे तुम्ही खरेदी करता माझ्याकडनं, त्यावेळी मी एकतर स्टेटसवर टाकत असते, त्याची संपूर्ण माहिती देत असते आणि माझ्याकडं जवळजवळ दोनशे ते तीनशे क्रिस्टल आहेत. काही क्रिस्टल अजून तुम्हाला माहीत पण नाही आहेत, ते माझ्याकडे आहेत. मग तेवढ्या क्रिस्टलला सांभाळायचं असतं किंवा काय असतं, तर तीनशे व्हिडिओ मी रोज रोज क्रिस्टलचे टाकू शकेल का? यूट्यूबला रोजच क्रिस्टलचा व्हिडिओ टाकणं योग्य असतं का? की आज मी कार्यसिद्धी यंत्र विकलं की लगे मी व्हिडिओ तिथं तो घेऊन यायचा. बाकीच्यांना नसेल घ्यायचं, त्यांना दुसरं ज्ञान द्यायला नको का? त्यांना दुसरे उपाय द्यायला नको का? मग तुम्ही जर टेटस बघून घेताय, काल कार्यसिद्धी यंत्र टेटस बघून तुम्ही घेतली, मग त्याच वेळी तो टेटस का नाही बघितला की हा हे इथं असं वापरायचे? एक ताई एक घसा किती बोलू शकेल? रोजच्या वीस हजार माणसांना जवळजवळ मी रिप्लाय देत असते, अखंड बोलून. व्हिडिओ असतात, किती काम असतं, किती गळ्या घशावर लोड येतो, अक्षरशः आग होती, शेवट पाणी सुद्धा पिता येत नाही. लाईव्ह जर तीन तासाचा घेतला तर एक तास खाली बसायला येत नाही, एक तास पाणी पिता येत नाही, एवढी आग होत असती घशामध्ये. मग एवढ्या सगळ्याचं तुम्ही फक्त एवढं नाही समजून घेत की चल मी तुझ्याकडं बघून घेते, तू माझे दीडशे रुपये बुडवले ना, मी तुझ्याकडं बघून घेते. अरे काय बघून घेताय तुम्ही? दीडशे मागा, मी दीड हजार देईल तुम्हाला, पण चांगल्या ह्यानं मागा, वाईट ह्यानं मागू नका. प्रत्येक गोष्टीमध्ये मी सेल ठेवते. प्रत्येक गोष्ट मी काय कमवते ना ह्याच्याकडे मी बघत नाही, कारण मी लाखो वेळा तुम्हाला सांगितले की माझ्या जीवनात मी खूप खुश आहे. मुलगा आहे, घर आहे, शेती आहे, सोनं नाणं आहे, पाच पाच गाड्या आहेत, सगळं आहे माझ्याकडं. काही नाही आहे असं परमेश्वरानं मला काहीच ठेवलं नाही आहे. सुखी शांत परिवार आहे माझा, सून आहे माझी, सगळं आहे माझं माझ्याकडं. मी जे आत्ताचे जे हे जीवन जगतीये ना, हे बघा बाबांची शपथ की मी ह्याच्यात माझ्याकडं जे ज्ञान आहे, मी परवा पण दाखवलं.